प्रासंगिक जाणीवेने होणारी भावनिक संघर्ष चर्चा म्हणजे या दीर्घकालीन अस्तित्व शोधाच्या तुरळक घाटवाटांमधला अडसर दूर करण्यासाठी शोधून काढलेला तेवढाच प्रासंगिक उपाय. चिरंतन समाधान देणारा आणि त्या घाटवाटांवरील एक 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 अडसर टप्प्या टप्प्याने निवडून दूर करणारा, कायमचा दूर करणारा प्रभावशाली विचार म्हणजे संवेदनशील काव्य. सध्याची परिस्थिती पाहता काही वेगळं सांगायची गरज नाही की या कवितेची पार्श्वभूमी काय असेल. कवितेला शीर्षकच आहे युद्ध. विमानानं विमानं मारली, विमानानं विमानं मारली, हातातली बटणं दाबून एक एक विमान मोजून नोंद करून मारली गेली विमानांची फौज. विमानानं विमानं मारली, हातातली बटणं दाबून एक एक विमानं मोजून नोंद करून मारली गेली विमानांची फौज. सरळ रेषेत असलेल्या एकामागून एक येणाऱ्या गोळ्या तेवढ्याच सरळ रेषेत उलट्या दिशेने जाणाऱ्या गोळ्यांकरवी अडवल्या गेल्या. सरळ रेषेत असलेल्या एकामागून एक येणाऱ्या गोळ्या तेवढ्याच सरळ रेषेत उलट्या दिशेने जाणाऱ्या गोळ्यांकरवी अडवल्या गेल्या. बंदुकांच्या फैरी जडल्या. अगदी ओसामा बिन लादेनला मारतानाही इतका शस्त्रसाठा वापरला गेला नसेल इतकी शस्त्रास्त्रे वापरली गेली. आणि अचानक आणि अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने विजयाच्या दारात पोचलेल्या एका ज्युनियर के जी मधल्या सिन्सिअर मुलाला पराभवाला सामोरे जावे लागले. हातातला गेम बंद पडल्यावर हातातला गेम बंद पडल्यावर मग बाजूलाच मोबाईलवर सुरू असलेल्या युद्धाच्या जुन्या बातम्या किंचाळून सांगणाऱ्या एका वृत्त निवेदिकेला ऐकत कंटाळून झोपी गेला तो ज्युनियर के जी मधला सिन्सिअर मुलगा. सिन्सिअर मुलगा. धन्यवाद. हे छोटं छोटं असं लिहिलेलं, अरे इतर वेळेला मी एकच घेतो कविता. एक कविता अजून एक आहे ही शेवटी. उत्खनन शीर्षक दिलंय. जमिनीचे अंतरंग बोलत आहेत, जीव आसुसले आहेत. एकदा वाळवंटातल्या जागा बदलणाऱ्या वाळूच्या टेकड्यांसारख्या काही काळाच्या टेकड्या जागा बदलत आल्या. घराघरांच्या भिंती बोलू लागल्या. जेव्हा सगळ्यांनी तिथल्या प्रत्येकाने स्वतःला एका अदृश्य खोलीमध्ये बंद केलं, अशा बातम्या ऐकल्या.
घराघरांच्या भिंती बोलू लागल्या जेव्हा सगळ्यांनी तिथल्या प्रत्येकाने स्वतःला एका अदृश्य खोलीत बंद केलं अशा बातम्या ऐकल्या. कित्येक जिवंत प्रेत आणि मेलेली माणसं दिसेनाशी झाली एकाएकी. कित्येक जिवंत प्रेत आणि मेलेली माणसं दिसेनाशी झाली एकाएकी. वाऱ्याचा वेग वाढला, किंबहुना वाऱ्यानेच घेतला एक मोकळा श्वास. एक एक करत रस्ते पुरले गेले, मातीचे ढिगारेच्या ढिगारे उपसले गेले रात्रंदिवस प्रत्येक घराच्या छतावरून. हळूहळू बातम्याही यायच्या बंद झाल्या आणि खरेखुरे व जिवंत शांततेचे मोर्चे निघत होते आता वाटा मिळतील तिथून. तसेही घोषणा ऐकायला कुठे कोण होते अवतीभोवती. कितीतरी वर्षानंतर वाऱ्याच्याच पुढाकाराने, भूकंपाच्या साथीने आता पुन्हा उत्खनन सुरू झाली आहेत. कारण जमिनीचे अंतरंग बोलत आहेत, जीव आसुसले आहेत जमिनीचे अंतरंग. धन्यवाद.